माझा एक तुम्हाला प्रश्न आहे की यू पी एस सी मेन्समध्ये असा कोणता पेपर आहे जो तुम्हाला सोपा जाऊ शकतो किंवा कोणते पेपर आहे जे सोपे जाऊ शकतात? तुमच्यापैकी काय म्हणतील सर हे काय बरं का, तो कंपल्सरी पेपर असतात अनिवार्य marathi आणि इंग्रजी, ते सोपे जातात. <laughs> त्याच्यापेक्षा असे कोणते वेगळे पेपर आहेत की जे सोपे जातात? आता याच्यावर जर तुम्ही विचार करत असाल की मला कोणतं सोपं जाऊ शकतं, तर म्हणजे खरंच विचार करण्यासारखी गोष्ट आहे. कारण यू पी एस सी मेन्समध्ये असं काहीतरी असलं पाहिजे ज्याच्या भरोश्यावर तुम्ही जाणार आहात आणि त्याच्यात जर जास्त मार्क मिळाले तर तुमचा रँकिंग म्हणा, गुण म्हणा वाढणार आहेत, हे माहीत असलं पाहिजे. त्याच्यानुसार तर आपल्या अभ्यासाची करण्याची पद्धत असते की ज्याच्यामुळे माझं सगळं काही वाढेल. तसं तुम्हाला पण माहीत आहे की एथिक्स, एसे आणि ऑप्शनल पेपर हे एक आपला हातखंडा असलेले पेपर असले पाहिजेत, अप्पर हँड असलेले पेपर असले पाहिजेत, ज्याच्या भरोश्यावर तुम्ही जाऊ शकता. जर एथिक्स, एसे आणि ऑप्शनल पेपर जर तुम्हाला आत्तापासूनच अवघड जात असेल तर त्याच्यावर खरंच विचार करण्यासारखी गोष्ट आहे. ओके, तर आता आपण निबंधाचा पेपर ऑलरेडी डिस्कस केला, ते कशा प्रकारचा आहे, काय काय हिंट वगैरे आहे ते पाहिलं. आज आपण जी एस फोरचा पेपर बघूया, त्याच्यामध्ये काय काय कीवर्डिंग आहे, हा पेपर सोपा आहे का अवघड आहे, किंवा कशा प्रकारे सोपा जाऊ शकता, किंवा तुम्ही कशा प्रकारे अभ्यास करू शकता, किंवा काय केलं पाहिजे, या सगळ्या गोष्टीचं आपण डिस्कशन करूया, ते पण आपल्या marathi भाषेमध्ये. ओके, तर मग सुरुवात करण्या अगोदर हॅलो नमस्कार प्रिय मित्रांनो, मी अमोल तुमचं Anokhi LiFeमध्ये मनापासून स्वागत करतो आणि सुरुवात करायची आपल्याला जी एस फोरचा पेपर, कारण बाकी गोष्टीचा इथं काही टाईम नाही आहे. ह्यांना फास्ट फास्ट पाहूया, कीवर्डिंग बघूया आणि त्याचा पेपर हा कसा आहे नेमकं हे पाहण्याचा प्रयत्न करूया आणि मग बाकीच्या गोष्टी तर येतीलच. पहिला प्रश्न आपण मराठीतच फक्त वाचूया. आधुनिक डिजिटल युगामध्ये सोशल मीडियाने संवाद आणि पर परस्पर संवादाच्या पद्धतीमध्ये क्रांती घडवलेली आहे. तथापि त्यामुळे अनेक नैतिक प्रश्न आणि आव्हाने उभी राहिली आहेत. या संदर्भात प्रमुख नैतिक द्वंद्वाचे वर्णन करा. पण प्रश्न समजून घ्या, जास्त डिस्कस करायची गरज लागत नाही. काय आहे, सोशल मीडियामध्ये सगळं काही चांगलं झालं आहे, पण त्याच्यामुळेच प्रश्न निर्माण झाले आहेत, त्याच्याबद्दलच बोला असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि हे अभ्यास तुम्ही अगोदरच अभ्यास केला असेल, याच्यामध्ये सोशल मीडियाचा इम्पॅक्ट काय असतो. इथं फक्त काय की प्रमुख नैतिक द्वंद्वाचे वर्णन करायचे आणि अभ्यास करताना तुम्ही हे बी केलं असाल की याच्यामध्ये कुठले कुठले नैतिक प्रश्न आहेत, हे म्हणजे ऑलरेडी माहीत असणारासारखा प्रश्न आहे. याच्यात काय अवघड आहे का? बिलकुल पण अवघड नाही. सोशल मीडिया, त्याचा इम्पॅक्ट आणि त्याची नैतिक दुविधा, बस. पुढचा प्रश्न बरं, संवैधानिक नैतिकता ही पण तुम्हाला माहिती आहे की कॉन्स्टिट्युशनल मोरॅलिटी अगोदर पण आलेला होता, म्हणजे हा सुद्धा काही वेगळा भाग नाही. परंतु विचारला काय, कॉन्स्टिट्युशनल मोरॅलिटी किंवा संवैधानिक नैतिकता ही कोणतीही नैसर्गिक भावना नाही आहे, कारण नाहीच ती, तर ती नागरिक शिक्षण आणि कायद्याचे पालन याचे फळ आहे. पहिलं सुरू हे तुम्हाला एका उदाहरणाच्या नुसार सांगावं लागेल की कसं कायद्याचं फळ आहे. पुढं, सार्वजनिक सेवकासाठी संवैधानिक नैतिकतेचे महत्त्व स्पष्ट करा. चांगल्या लोकशाही प्रशासनाला प्रोत्साहन देण्यात आणि जबाबदारी सुनिश्चित करण्यात त्याची भूमिका कशी आहे. म्हणजे थोडक्यात काय, ही जी प्रशासन आहे चांगलं करण्यासाठी संवैधानिक नैतिकता कशी कामाला येते आणि त्याचंच महत्त्व तुम्हाला सांगायचं आहे. तुम्ही कॉम्बिनेशनमध्ये उत्तर लिहू शकता. सोपा पेपर आहे, म्हणजे सोपा प्रश्न आहे. पहिला पण सोपा होता, दुसरा पण आहे, कारण हे माहिती आहे ऑलरेडी सोशल मीडिया आणि कॉन्स्टिट्युशनल मोरॅलिटी काय वेगळं आहे का? काही पण वेगळं नाही याच्यात.
ओके, फक्त इथिक्स हे वर्डिंग याच्यामध्ये आली पाहिजे है ना, जे नैतिकतेचे शब्द आहे त्याच्यामध्ये दिसले पाहिजेत भरमसाठ. ओके, पुढचं पहा, कार्ल वॉन म्हणजे हा एक व्यक्ती आहे, तो काय म्हणतो, युद्ध हे इतर साधनाने केली जाणारी कूटनीती आहे. अशाच प्रकारचा प्रश्न निबंधामध्ये आला होता है ना. युद्ध म्हणजे ते सगळ्यात चांगलं युद्ध जे विदाऊट लढता न लढता जिंकलं जातं, असाच प्रकारचा आशय होता. इथं पण तोच भाग आहे, युद्ध हे इतर साधनाने केली जाणारी कूटनीती आहे, म्हणजे तोच अपेक्षित भाग आहे. आणि ते काय म्हणतात, समकालीन भू राजनैतिक संघर्षाच्या वर्तमानाच्या दृष्टिकोनातून लिहा. म्हणजे आजकाल जे संघर्ष चाललेत त्याच्यानुसार सांगा की कूटनीती हीच कामाला येते, बाकीच्या युद्धांना सगळं काही विनाश वगैरे होतो, अशा प्रकारचा आशय आहे. ओके, म्हणजे तो एक प्रकारची सूर त्यांनी धरलेली आहे, म्हणजे जे म्हणजे प्रेझेंटमध्ये चालले त्याला जास्तीत जास्त महत्त्व दिले. निबंधामध्ये तोच भाग होता आणि इथं पण तोच भाग त्यांनी विचारलेला आहे. म्हणजे इथं तुम्हाला माहीत असलं पाहिजे की युद्ध हे जे शस्त्रानं किंवा ज्या ज्या गोष्टीनं घडतं त्याच्यापेक्षा कूटनीती म्हणा किंवा हे जे काही सॉफ्ट म्हणा किंवा जे काय आपण म्हणतो ना डिप्लोमसी म्हणा, ते खूप महत्त्वाची ठरते. त्यांनी हाच प्रश्न विचारला, तुम्हाला तेच उत्तर लिहायचे, फक्त उदाहरण देऊन सांगायचे की हे खरंच गरजेचं आहे म्हणून. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पहा, राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीने लक्ष ठेवून कुठला नॅशनल सिक्युरिटी, देशातील पर्यावरणीय संवेदनशील सीमावर्ती प्रदेशामध्ये विकास प्रकल्पावरील पर्यावरणीय वादाच्या संदर्भात नैतिक धुंदाचा आढावा घ्या. म्हणजे काय, नॅशनल सिक्युरिटी महत्त्वाची आहे, परंतु एकीकडे विकास आहे आणि एकीकडे पर्यावरण आहे, करणार काय? साधा प्रश्न आहे, विकास वर्सेस पर्यावरण, हे तुम्ही अगोदरच अभ्यास केलेला आहे, एवढंच तुम्हाला माहीत असलं पाहिजे. याच्यात काय थीम आहे, विकास वर्सेस पर्यावरण, ठीक आहे, कळलं ना? तर तो मुद्दा याच्यामध्ये. आणि मग बाकीचे नॅशनल सिक्युरिटी वगैरे ते मुद्दे तुम्हाला लिहिताना जमले पाहिजेत. फक्त प्री डिसायडेड किंवा प्री माहिती काय असली पाहिजे की मला पर्यावरण आणि विकासामध्ये कसं संतुलन साधायचं आहे, आणि त्यात त्यात जर नॅशनल सिक्युरिटीचा इश्यू असेल तर. ओके, त्यांनी पुढचा प्रश्न विचारल्यात, खाल तीन महान विचारक दिलेत, त्याचा अर्थ तुमच्या शब्दामध्ये लिहा म्हणते. ओके, तर पहिला प्रश्न आहे पहा, जे लोक दुःखात असूनही शांत राहतात तर ते काय होतात, त्यांना दुःख म्हणजे दुःख स्वतः स्वतःच त्रस होतं, म्हणजे म्हणजे जे जे लोक अडचणीत शांत राहतात त्यांना अडचणीच म्हणजे अडचणीलाच अडचण येते असं म्हटलेलं ते. आणि असाच प्रश्न निबंधामध्ये आलतात, ते मळकट किंवा गढूळ पाणी जर तसंच ठेवून दिलं तर ते अधिक स्वच्छ होतं, असा निबंधामध्ये प्रश्न होता का नाही? तोच प्रश्न आहे पहा, जे लोक दुःखात शांत राहतात त्यांचं दुःख आपोआप मिटून जातं किंवा ते दुःखच अडचणी येतं. ठीक आहे, इथं काय मग कीवर्डिंग आहे, दुःख आहे, सॉरी दुःख नाही, इथं शांती आहे पहा, म्हणजे शांत म्हणजे शांत राहण्याला महत्त्व आहे, जसं तिकडं पण होतं. पुढचा प्रश्न पहा, माझ्या पिढीचा सर्वात मोठा शोध हा आहे की मानव आपली वृत्ती बदलून आपले जीवन बदलू शकतो. म्हणजे कशावर फोकस आहे, ॲटिट्यूड. ॲटिट्यूड बदलला की सर्व काही बदलतं, असं विल्यम जेम्स यांनी म्हटलेलं आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे, एखाद्या समाजाची खरी शक्ती त्याच्या कायद्यामध्ये नसते तर त्याच्या लोकांच्या नैतिकतेमध्ये असते, असं स्वामी विवेकानंद म्हणतात. म्हणजे या तीन प्रश्नामध्ये तुम्हाला काय समजतं, हे जे स्वामी विवेकानंद म्हणा, विल्यम जेम्स, हे सोडून दुसरे पण येतील येणाऱ्या पुढच्या परीक्षेमध्ये. मग आपल्याला काय माहीत असलं पाहिजे, याच्यातली वर्डिंगबद्दल आपल्याला माहिती असली पाहिजे. वृत्ती म्हणजे काय, नैतिकता म्हणजे काय, इथं शांत राहण्याला काय महत्त्व आहे, हे जर तुम्हाला कळलं ना, विचारू द्या उद्या महात्मा गांधी विचारू द्या, आंबेडकर विचारू द्या, कुणी विचारू द्या, काय फरक पडत नाही, तुम्हाला ते लिहिता येतं. लिहिता येणं हेच महत्त्वाचं आहे ना मेन्समध्ये. मग लिहिता कधी येतं, जेव्हा जेव्हा तुम्ही हे शांती म्हणजे काय, वृत्ती म्हणजे काय, ठीक आहे, नैतिकता म्हणजे काय, याचा पुढचा मागचा भाग जर तुम्हाला माहीत असेल तर काहीच प्रॉब्लेम येत नाही, है ना. म्हणजे काही काही मुलं काय करतात पहा की मग हे कोटिंग कोण कुल केले त्याच्यावर विचार करत बसतात. नाही पहा, तुम्ही त्या वर्डिंगवर मुळात जा, फाटे बघू नका त्याच्यामध्ये फाटे कुठं कुठं फुटलेले आहेत, मूळ बघा, मूळ, ठीक आहे. त्याच्यामुळे हा जी एसचा पेपर खूपच सोपा जातो, म्हणजे हा फोरचा नैतिकतेचा पेपर. ओके, तर ही की वर्डिंग. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पहा, कोणत्याही प्रकारची सामाजिक पुनर्रचना कल्याणकारी योजनाची यशस्वी अंमलबजावणी करण्यासाठी एका सार्वजनिक सेवकाने नैतिक ढाच्यात राहून तर्क आणि चिकित्सक विचाराचा उपयोग केला पाहिजे. योग्य उदाहरणाच्या उदाहरणाच्या आधारे विधानाचे स्पष्टीकरण करा. त्यांनी काय म्हटले पहा, एखाद्या ठिकाणी जर अंमलबजावणी करायची असेल, एखाद्या स्कीमची किंवा योजनाची अंमलबजावणी करायची असेल तर त्या व्यक्तीने नैतिक ढाच्यामध्ये राहून तर्क आणि चिकित्सक विचाराचा उपयोग केला पाहिजे, त्याचा अधिक फायदा होतो. तुम्हाला आता इथं उत्तर हे सांगायचे की तर्क आणि विचारामुळे अंमलबजावणी कशा प्रकारे पॉसिबल आहे किंवा अधिक चांगल्या प्रकारे होऊ शकते हे तुम्हाला सांगायचं आहे, हा मुद्दा आहे. आणि तुम्ही अभ्यास करताना हे समजलं पाहिजे की धर्म, भावना, विश्वास या सगळ्या गोष्टीपेक्षा आपल्या तर्क विचार किंवा लॉजिकल थिंकिंग याला किती महत्त्व आहे हे अगोदर तुम्ही डिस्कस केलं पाहिजे किंवा हा तुमचा विचार असला पाहिजे, तेव्हा हे उत्तर एकदम सोपं जातं. ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पहा, महावीराची प्रमुख शिकवण काय आहे? समकालीन विश्वास त्याच्या प्रासंगिक स्पष्टीकरण करा. आता इथं त्यांनी महावीर विचारले, उद्या बुद्ध विचारतील, परवा दिवशी आणखी कोणीतरी विचारेल आणि ते पुढच्या वर्षी आणखी काहीतरी विचारतील, असं होऊ शकते ना. मग आता इथं आपलं काय महत्त्वाचं आहे की आपण प्रत्येक व्यक्तीबद्दल जाणून घेणं का नाही पहा, आपण हे करणं की कॉमन काय आहे सगळ्यामध्ये का ना, बुद्धामध्ये म्हणा, म्हणजे या सगळ्यामध्ये जे जे लोक होऊन गेले या जगात, जे जे होऊन गेले त्या सगळ्यामध्ये कॉमन काय, सगळ्यांनी सत्याविषयी बोललं आहे, सगळ्यांनी अहिंसेविषयी बोललेलं आहे, सगळ्यांनी शांतीविषयी बोललेलं आहे, या गोष्टीवर तुम्ही फोकस करा. कॉमन गोष्टी ज्या बोललेल्या आहेत त्याच्याबद्दल बोला, है ना. कारण असं किती जरी अभ्यास करत बसलं तर एक लेवलच्या नंतर तुम्हाला अभ्यास करायला ते एक तूट पडते की करणार किती लोक, हे माहीत असलं पाहिजे ना. त्याच्यामुळे तुम्ही अशी बी पद्धत वापरू शकता की कॉमन काय आहे ते सगळ्याचा अभ्यास करा आणि मग तेच लिहायचा प्रयत्न करा. ओके, तर अशा प्रकारचं पुढचा प्रश्न पहा, जो व्यक्ती आपल्या कर्तव्याबद्दल समर्पित असतो कर्तव्याबद्दल समर्पित असतो तो जीवनात सर्वोच्च पूर्णत्व प्राप्त करू शकतो. एका सार्वजनिक सेवकाच्या दृष्टीने जबाबदारीची भावना, वैयक्तिक समाधान या संदर्भात विधानाचे विश्लेषण करा. जो जो ड्युटी पूर्ण करतो त्याला सगळं काही पूर्ण होतं असं त्यांनी प्रश्न विचारला आणि जबाबदारीची भावना आणि वैयक्तिक समाधान या याचं मिलाप करून तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे.
म्हणजे त्यांचा असं म्हणणं आहे की एक आम्ही सेंटेन्स दिलेला आहे आणि त्याच्या आधारे खाली दोन कीवर्डिंगच्या आधारे तुम्ही उत्तर लिहा. हा थोडासा ट्रिक आहे, विचार करायला लावणार आहे, कारण उदाहरणाच्या दृष्टिकोनाने विचार करायचं तुम्हाला सांगावं लागेल की एकामध्ये म्हणजे जबाबदारी पण आहे आणि वैयक्तिक समाधान पण आहे. हे कसं होईल ते तुम्हाला इथं सांगायचं. हा थोडासा ट्रिकी आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पहा, समग्र विकास लक्ष्य साध्य करण्यासाठी एका सार्वजनिक सेवक नियामकापेक्षा एक सक्षम करता आणि सुलभ करता म्हणून कार्य करतं. हे लक्ष्य साध्य करण्यासाठी तुम्ही कोणते विशेष उपाय सुचवाल? म्हणजे जर तुम्हाला होलिस्टिक डेव्हलपमेंट किंवा समग्र विकास करायचा आहे तर तिथं फक्त नियमच काम करतील का? याचं उत्तर नाहीच ना. म्हणजे तुम्ही म्हणसाल फक्त नियम कसे काम करतील, कारण परिस्थितीनुसार, प्रसंगानुसार, वेळेनुसार तुम्हाला निर्णय घ्यावे लागतात. तर ते प्रश्न तोच म्हणतोय, नियमापेक्षा सुलभ करता, त्यांना सक्षम करता आणि सुलभ करता म्हणून कार्य करावं लागतं. ते तुम्हाला ते सांगायचं की मग अशा प्रकारे कार्य करण्यासाठी तुम्ही काय काय करू शकता, नियमाच्या पुढं मागं पुढं जाऊन कसे कार्य करू शकता, तेच उपाय सुचवा म्हणते. ठीक, तर हा नियमाच्या पुढे जाऊन काम करायचे. पुढचा प्रश्न पहा, असे म्हटले जाते की नैतिक कार्यसंस्कृती म्हणजे वर्क कल्चर, हे तुम्हाला माहिती आहे, हा पण थेरॉटिकल आहे. नैतिक कार्यसंस्कृतीसाठी प्रत्येक संस्थेत आचारसंहितेचे पालन आवश्यक आहे. मूल्य आधारित आणि अनुपालन आधारित कार्यसंस्कृती सुनिश्चित करण्यासाठी तुम्ही आपल्या कार्यस्थळी कोणते उपाय सुचवाल? म्हणजे तुमच्या वर्क कल्चरमध्ये है ना एक प्रकारची कार्यसंस्कृती येण्यासाठी तुम्ही काय कराल, हा प्रश्न आहे आणि त्याचं उत्तर माहिती आहे तुम्हाला ऑलरेडी, ज्यांनी अभ्यास केला आहे त्यांना माहितीच आहे, कारण हे थेरॉटिकल करतं बी कोणी बी. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पहा, भारत जगातील सर्वात वेगवान वाढणाऱ्या आर्थिक शक्तीमध्ये एक आहे. आर्थिक शक्ती आणि I am एफच्या नुसार काय आहे की चौथ्या क्रमांकाची मोठी अर्थव्यवस्था आहे, तर तरी काही क्षेत्रामध्ये वाटप केलेला निधी पूर्णपणे वापरला जात नाही किंवा चुकीच्या पद्धतीने वापरला जातो. या परिस्थितीत सार्वजनिक जबाबदारी सुनिश्चित करण्यासाठी आणि निकट भविष्यात तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था होण्यासाठी भारताने कोणते विशेष उपाय सु सुचवावेत? पब्लिक गव्हर्नन्स काय त्यांनी विचारलं की आता चौथी आहे, तिसरी बनण्यासाठी तुम्हाला काय काय करता येईल, आणि त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलं की निधीचा योग्य वापर होत नाही, ते करत तुम्हाला उपाय सांगायचे. साधा प्रश्न आहे आणि जी एस सारखा. ओके, तर हे झाले सेक्शन एचे प्रश्न. सेक्शन बी मध्ये केस स्टडी असतात. आता सेक्शन बी हे अभ्यास करण्या अगोदर थोडक्यात जर सेक्शन एचा तुम्ही जर मनन चिंतन केलं तर तुम्हाला समजतं की पेपर बिलकुल पण अवघड नव्हता, फक्त काही कीवर्डिंग होती जी ऑलरेडी आपण अभ्यास करतो, याच्यात काहीच वेगळं नव्हतं. म्हणजे असं हटके आहे, काहीतरी अतरंगी आहे असं बिलकुल बी नव्हतं. ज्यांनी नॉर्मली बी अभ्यास केला आहे त्याला ते माहीत असतं की काय काय आहे. विशेष काय मग उदाहरणं आणि तुमचा सटीकपणा आणि त्यातल्या त्यात इथिक्सचे कीवर्डिंग हे पण तुम्हाला जमली पाहिजेत, बस एवढंच आहे त्याच्यात. बी सेक्शन, तर बी सेक्शन अवघड जातो का ते पाहूया, फास्ट वाचूया ना. विजय गेल्या दोन वर्षापासून देशाच्या उत्तरेकडील डोंगराळ राज्यातील दुर्गम जिल्ह्यातील जिल्हाधिकारी. कोण आहे महत्वाचा आहे? जिल्हाधिकारी. ऑगस्ट महिन्यात मुसळधार पावसामुळे संपूर्ण राज्याला फटका बसला आणि जिल्ह्याच्या उंच भागात ढगफुटी झाली झाली तर झाली. या आपत्तीमुळे जिल्ह्यातील बहुतांश भाग विशिष्ट प्रभावित झालेला आहे. संपूर्ण रस्त्याचे जाळे, दूरसंचार आणि व्यवस्था विस्कळीत झाली आहे. ढगफुटी झाली आणि सगळं काय तिथं प्रभाव दिसतो. इमारती कोसळल्या आहेत, लोकांची घरे उद्ध्वस्त झालेली आहे, लोकांना उघड्यावर राहावं लागतंय, दोनशेपेक्षा अधिक लोक मृत्युमुखी पडलेले आहेत, पाच हजार लोक जखमी झाले झालेले आहेत. मग असं झालं तर काय झालं, नागरी प्रशासन विजयाच्या नेतृत्वाखाली सक्रिय झाले. त्यांनी मदत कार्य सुरू केलं. त्यांनी तात्पुरती निवारणा छावणी, वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून दिल्या. बेघर आणि जखमी लोकांना मदत केली. दुर्गम भागातील वृद्ध आणि आजारी लोकांना बाहेर करण्यासाठी हेलिकॉप्टरची व्यवस्था केली. म्हणजे सगळं काही चांगलं केलं. काय प्रॉब्लेम काय काही प्रॉब्लेम नाही बरं का. वरच्यामध्ये फक्त त्यांनी माहिती दिलेली की असं असं घडतंय. ओके, काहीच नाही, एक माहिती दिली की एक आपत्ती आली आहे, त्याचं सगळं व्यवस्थित चालू आहे. आता काय प्रश्न आहे, अशाच वेळी विजयाला आपल्या मूळ गावी केरळ येथे आई गंभीर आजार असल्याचा संदेश मिळाला की आई म्हणजे थोडीशी गंभीर आजारणी ही आहे. त्याच्यानंतर विजयच्या एकमेव मोठ्या बहिणीला वगळता म्हणजे तिची ती बहीण अमेरिकेला राहते, त्याची जवळीक नातेपैकी कुणी नाही, म्हणजे तुम्हीच आहात. त्याच दरम्यान सततच्या पावसाळ्यामुळे जिल्ह्यातील परिस्थिती अधिकच बिकट झाली आणि मदत कार्य पुन्हा विस्कळीत होण्याचा धोका निर्माण झाला आहे. विजयच्या मोबाईलवरून त्याच्या गावाकडून सतत संदेश येतो की आईची प्रकृती गंभीर आहे आणि शेवटच्या विधीसाठी विजयने यावे, शेवटची विधीसाठी विजयने यावे, अशा प्रकारचा त्यांनी एक मॅसेज किंवा जे आहे ते आलेलं आहे त्याच्यामध्ये. आता प्रश्न काय माहिती आहे का, वरचं काही घेणं नाही आहे, फक्त त्यांनी माहिती दिलेली आहे, है ना. आता तुम्हाला इथं तोच बघायचं की तुम्ही करणार काय, काय विजयसमोर कोणते पर्याय उपलब्ध आहेत, म्हणजे त्यांनी आईकडे जावं की ही मग जी विस्कळीत परिस्थिती होणार आहे त्याच्याकडे लक्ष द्यावं. विजयमध्ये कोणते विजय कोणते नैतिक द्वंद्व अनुभवत आहे आणि विजयसमोर उपलब्ध असलेल्या प्रत्येक पर्यायाचे चिकित्सक मूल्यमापन करा. त्याच्यानंतर पुढचा तुमच्या मते विजयाने कोणता सर्वोत्तम पर्याय निवडावा, है ना. आता याच्यामध्ये तुमचंच लिखाण महत्त्वाचं ठरतं. तुम्ही नैतिकदृष्ट्या कसा विचार करता, एक केस स्टडी दिलेली आहे त्याच्यानुसार तुम्ही विचार करता, स्वतःच्या हिताला किंवा स्वतःच्या गोष्टीला प्राधान्य देता का सार्वजनिक गोष्टीला प्राधान्य देता. तुम्ही एक जिल्हा अधिकारी आहेत, तुम्ही करता काय हे इथं पाहायचं आहे त्यांना. आणि खूप सोपा प्रश्न आहे, याचं उत्तर किंवा याचा सराव तुम्ही अगोदरच केलेला असला पाहिजे. अशी एक केस स्टडी आहे आणि शिकवतात पहा जे कोचिंगवाले वगैरे आहे त्याच्यामध्ये ही अशी केस स्टडी येतेच. आणि तुम्ही जर पी पी वाय क्यू वगैरे पाहिलास तर अशा प्रकारचं केस स्टडी आलेली बी आहे. ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पहा, काय म्हणतं, भारतीय संविधानामध्ये निहित राज्याच्या नीती निर्देशक तत्वानुसार डी एस पी है ना, कपडा मकान, रोटी कपडा मकान या मूलभूत गरजाची पूर्तता करणे हे राज्याचे सामाजिक दायित्व आहे. ओके, हे आपला अभि माहिती आहे. दायित्वाची पूर्तता करण्यासाठी जिल्हा प्रशासनाने बेघर आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाच्या लोकांसाठी पर्यावरणीय दृष्ट्या संवेदनशील घनदाट वस्ती असलेल्या क्षेत्रात जमिनीचा विकास करण्याचा प्रस्ताव ठेवला आहे. म्हणजे हे रोटी कपडा मकान वगैरे सगळ्या गोष्टी आणण्यासाठी काय तिथं विकास करायचा आहे यांना. पर मात्र प्रस्तावित क्षेत्र पर्यावरणीयदृष्ट्या अत्यंत संवेदनशील आहे. येथे औषधी वनस्पती आणि मौल्यवान जैवविविधता आढळते. हा प्रदेश हवामान नियंत्रण, पर्जन्य वन जीवांचे अधिवास, मृदाक्षय थांबवणे, जमिनीची सुपीकता वाढणे यासाठी उपयुक्त आहे. या जमिनीवर बांधकाम झाल्यास पर्यावरणीय संतुलन बिघडेल, तसेच आदिवासी भटक्या समुदायाच्या उपजीविकेवर परिणाम होईल. म्हणजे काय, एकीकडे असे लोक आहेत की ज्यांचा विकास करायचा आहे आणि दुसरीकडे पर्यावरण आहे. म्हणजे विकास आणि पर्यावरण प्रत्येक परत तीच थीम आली का नाही पहा, हे त्याचं तुम्हाला अगोदरच अभ्यास असला पाहिजे. विकास आणि पर्यावरण मला समतोल कसं साधायचं आहे, मग थेरॉटिकली हो किंवा केस स्टडी हो. प्रश्न काय विचारलेत, फक्त अशा सामाजिक कल्याणकारी उद्देशासाठी रोटी कपडा आणि मकानची पूर्तता करण्यासाठी पर्यावरणीय हानी पर्यावरणीय गोष्टीला हानी योग्य ठरवता येईल का? म्हणजे तुम्ही रोटी कपडा मकान किंवा विकासासाठी तुम्ही पर्यावरणाला दूषित करणार का, हा पहिला प्रश्न आहे. मानवी गरजासोबत पर्यावरण संरक्षण याचा समतोल साधताना कोणत्या सामाजिक, आर्थिक, प्रशासकीय, नैतिक अडचणी येतील? म्हणजे तुम्हाला एकीकडे गरजा आणि की पर्यावरण रक्षण यासाठी कोणत्या नैतिक अडचणी आहेत. पुढचा आहे निवासी व्यवस्था आणि सामाजिक योजना.
दोन्हीची सुरक्षा व शाश्वतता टिकवण्यासाठी कोणते ठोस पर्याय व नीती पर्याय मांडले जाऊ शकतात? तेच प्रश्न आहे पहा. पर्यावरण आणि विकास याच्यामध्ये करताना कोणत्या नैतिक अडचणी येतील, तुम्ही काय कराल आणि त्याच्यामध्ये जर समतोल साधण्यासाठी साधायचा असेल तर तुम्ही काय कराल, हाच आहे ना. म्हणजे हे आपण प्री डिसाइडेड विचार केलेल्या गोष्टी आहेत की असा असा प्रश्न विचारला जाऊ शकतो आणि ते तुम्हाला फक्त उत्तर लिहायचे. इथं सराव महत्त्वाचा आहे. ओके, केस स्टडी कितीही मोठी असू द्या पहा, त्याचा आशय एकदम लवकर लक्षात येण्यासारखा आहे. पुढचा प्रश्न, सुभाष हे राज्य शासनातील सार्वजनिक बांधकाम विभागाचे सचिव आहेत. कोण आहेत? सार्वजनिक बांधकाम विभागाचे सचिव आहेत. ते वरिष्ठ त्यांचे वरिष्ठ अधिकारी असून सॉरी ते वरिष्ठ अधिकारी असून त्यांच्या कौशल्य, प्रामाणिकपणा आणि कार्यनिष्ठेसाठी ओळखले जातात. त्यांना प्रवास आणि रस्त्याची तपासणी करण्याची आवड आहे. त्यांच्या कामाच्या जबाबदारीचा एक भाग म्हणून ते धोरण निर्मिती, रस्ते, पायाभूत प्रकल्पाच्या अंमलबजावणी, नियोजन, डिझायनिंग, बांधकामाच्या संबंधित तांत्रिक आणि प्रशासकीय बाबीत पाहतात. म्हणजे सुभाष सगळं काही चांगलं काम करतात. बस. पुढं, सुभाष हे यांचे मंत्री राज्यात एक महत्त्वाचे मंत्री आहेत. त्यांच्या कार्यालयातील शहरी पायाभूत विकास आणि रस्ते जाळ्यात महत्त्वपूर्ण वाढ झाली आहे. ते लवकरच एका मोठ्या रस्ते प्रकल्पाच्या उद्घाटना उद्घाटनामध्ये उत्सुक आहेत. म्हणजे सुभाषचं जे मंत्री आहे ते आता मोठं काम करणार आहेत. बस, ठीक. पुढचं, सुभाष सतत मंत्र्याच्या संपर्कात असतो आणि रस्ते बांधकाम प्रकल्पाच्या विविध पद्धतीवर काम करत असतात. नियमित बैठका, चर्चासत्र, सादरीकरण मंत्री घेत असतात. औपचारिक सार्वजनिक घोषणापूर्वी सुभाष हे त्यांच्या म्हणजे आता एक घोषणा व्हायची आहे, त्याच्या अगोदर काय घडतंय बघा, है ना. घोषणापूर्वी सुभाष यांचा एकुलता एक मुलगा विकास, तो रिअल इस्टेट व्यवसायात आहे. त्याला स्वतःच्या मार्गाने हे समजते की एक मोठा रस्ता प्रकल्प जाहीर होणार आहे. तो आपल्या वडिलांकडून या आगामी प्रकल्पाचे अचूक ठिकाण जाणून घेण्यासाठी उत्सुक आहे. त्याला माहिती आहे की या घोषणामुळे आसपासच्या जमिनीमध्ये प्रचंड वाढ होते. कुठेतरी केस स्टडी ऐकले का नाही? अशी जमिनी खरेदी केल्यास त्याला प्रचंड फायदा होईल. तो आपल्या वडिलांना दररोज विनंती करतो की त्यांना माहिती त्यांनी माहिती द्यावी. सुभाषने मुलाला दिलासा दिला की तो ही बाब गोपनीय हाताळेल आणि साधारणपणे जमिनी खरेदी करेल, जेणेकरून इतरांना शंका येणार नाही. ठीक आहे. पण सुभाष आपल्या मुलाच्या आग्रहामुळे दबावाखाली आहे. म्हणजे सुभाषला दबाव येतो, मुला म्हणतो की सांगा सांगा सांगा. ओके, पुन्हा काय होतं, दरम्यान या प्रकल्पाच्या संबंधी एक महत्त्वाचा मुद्दा उद्भवतो. सार्वजनिक बांधकाम मंत्री यांचा भाचा सुद्धा एका इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीत भागीदार आहे. मंत्र्यांनी भाच्याच्या व्यावसायिक हितसंबंधाची माहिती सुभाषला दिली व त्याच्या हिताला सहाय्यक ठरण्याची अपेक्षा व्यक्त केली. मंत्र्यांनी सुभाषला प्रोत्साहन दिले की या प्रकल्पाच्या वेगवान अंमलबजावणीमुळे त्याच्या भाच्याच्या व्यवसायाला फायदा होईल आणि पक्ष आणि जनजीवनात संदेश होईल. म्हणजे भाच्याला बी फायदा, पक्षाला बी फायदा, असा आहे. मग आता इथं काय आहे, सुभाष पुढे कोणत्या द्विधा आहेत त्यांनी विचारले. एक तर काय आहे की त्याचा मुलगा आणि दुसरा हा भाचा, ठीक, आणि पक्षाचं बी. आता त्यांनी प्रश्न काय विचारला, या प्रकरणात कोणते नैतिक मुद्दे आहेत? साधी गोष्ट आहे पा, कोणते नैतिक मुद्दे आहेत. सुभाषसाठी उपलब्ध असलेल्या पर्यायावर चर्चा करा आणि सुभाषसाठी योग्य कृती कोणती असेल ते सांगा. अपेक्षित तेच प्रश्न आहेत पहा. म्हणजे काय, केस स्टडी समजली की तुम्हाला ऑलरेडी याचे उत्तर माहीत असले पाहिजेत मित्रांनो, है ना. विशेष पहा, जाणून घ्या आपण काय बोलतोय याच्यामध्ये, है ना. प्री डिसाइडेड तुम्हाला माहीत असलं पाहिजे की हे हे पर्याय उपलब्ध असतात आणि ह्याच्यावर असा असा आपला निर्णय घ्यायचा असतो. निर्णय कुठेही एकी साईडला झुकलेला नसावा, ठीक. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, राजेश हे ग्रुप अ अधिकारी आहेत. त्यांनी नऊ वर्षाची सेवा दिली आहे. त्यांची नेमणूक एका तेल सार्वजनिक क्षेत्रातील उप उपक्रमात शासकीय प्रशासकीय अधिकारी म्हणून झाली. त्यांची एक निवड झाली. प्रशासकीय अधिकारी म्हणून ते कार्यालयाच्या सुरळीत कार्यासाठी विविध प्रशासकीय कामाचे व्यवस्थापन समन्वय करण्यास जबाबदार आहेत. कार्यालयीन साहित्य, उपकरणे इत्यादी व्यवस्थापन करतात. म्हणजे राजेश हा काय करतो, तो कार्यालयीन साहित्य उपकरणाचे व्यवस्थापन पण करतो. ओके, आता पुढं काय मग राजेश आता राजेश आता पुरेसे वरिष्ठ झाले असून पुढील दोन वर्षामध्ये त्यांची बढती होऊ शकते अशी अपेक्षा आहे. आणि त्यांची जी बढती आहे ती कशावर होऊ शकते, ई एस आर ह्यांना या रिपोर्टवर होऊ शकते. आणि ई एस आर हे अधिकारी देत असतात. आणि पुढे त्यांनी असं विचारले की त्याला असं वाटतं की जर आपल्याला बढोतरी जर नाही भेटली म्हणजे तर काय होईल, तर आपली प्रतिमा किंवा आपलं जे आर्थिक हित आहे ते सगळं काही धोक्यात येऊ शकतं. त्याच्यामुळे तो काय करतो, वरिष्ठ अधिकारीकडून होणाऱ्या मूल्यांकनाबद्दल तो सशंक आहे. त्याच्यामुळे त्याला असं वाटतं की मी आर वरिष्ठाची जरा चांगल्या प्रकारे काम करावे. त्याच्यामुळे तो काय करतो, आर्थिक वर्षाच्या अखेरीस चांगला अहवाल मिळावा म्हणून अतिरिक्त प्रयत्न करत आहे. म्हणजे त्यांनी जे अधिकारी त्यांनी चांगला त्यांना रिपोर्ट द्यावा आणि त्याच्यामुळे त्यांना बड बढोतरी होऊ शकते. म्हणजे इथं राजेशला अपेक्षा आहे की माझी बढोतरी व्हावी आणि त्यासाठी त्यांना त्या वरिष्ठाची गरज आहे. ओके, आता पुढं काय, प्रशासकीय अधिकारी म्हणून राजेश आपल्या तात्काळ वरिष्ठासोबत नियमित संवाद साधतात, कारण त्याला बढोतरी पाहिजे. त्यांचे वरिष्ठ त्यांचे एस आर लिहिणारे अहवाल अधिकारी आहेत. एका दिवशी वरिष्ठांनी राजेशला बोलवलं वरिष्ठांनी राजेशला बोलवलं आणि संगणकाच्या संबंधित एका संगणकाच्या संबंधित साहित्य एका विशेष विक्रेत्याकडून प्राधान्य प्राधान्य खरेदी करण्यास सांगितले. म्हणजे त्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्याने बोलवलं आणि त्याच्याकडूनच घे असं त्यांना सांगितलं आहे. कार्यालयीन या वस्तू खरेदीसाठी कारवाई सुरू करण्याचे निर्देश राजेशने दिले. त्या दिवशी सहाय्यकाने सर्व साहित्याची पस्तीस लाखाचे रुपयाचे अंदाजपत्रक आणले. परंतु हे लक्षात आले की कार्यालयीन साहित्याची खरेदी जर तीस लाखापेक्षा जास्त असेल तर त्या पुढील वरिष्ठ अधिकाऱ्याची मंजुरी आवश्यक असते. म्हणजे जे काय साहित्य त्या वरिष्ठ अधिकाऱ्याने सांगितले ते पस्तीस लाखाचं व्हायला लागले, परंतु इथं तीस लाखाच्या वरी काय करावं लागते, वरिष्ठाची मंजुरी घ्यावी लागते. ओके, परंतु राजेशला ठाऊक आहे की वरिष्ठांना अपेक्षा आहे की अशी खरेदी त्याच्या पातळीच व्हावी, म्हणजे वरिष्ठांनी वरिष्ठाकडे ती मागणी जाऊ नये असं वरिष्ठाला अपेक्षा आहे आणि मग ते राजेशला करायचे आहे. मग पुढे त्याला असं समजतं की जास्त मंजुरी टाळण्यासाठी काय करू शकतो तो, मोठ्या खर्चाचे विभाजन करून लहान लहान मंजुरी घेतल्या जाऊ शकतात, परंतु हा जो प्रकार आहे नियमाच्या विरोधात आहे याची ऑडिटमध्ये नोंद होऊ शकते. ओके, मग आता प्रश्न काय आहे की इथं राजेशला काय पाहिजे, बढोतरी पाहिजे. राजेशला बढोतरी पाहिजे तर ती कुणावर अवलंबून आहे, वरिष्ठावर अवलंबून आहे. परंतु वरिष्ठाने एक काम सांगितलेलं आहे, ठीक आहे, आणि ते काम काय आहे ते त्यालाच पूर्ण करायचं आहे, मग वरिष्ठाकडे जायचं नाही आहे. म्हणजे राजेशनं बढोतरी पाहिजे तर वरिष्ठाचं काम केलं पाहिजे असाच भाग आहे ना. म्हणून त्यांनी प्रश्न पुढे विचारला, वरील परिस्थितीमध्ये राजेशकडे कोणते पर्याय उपलब्ध आहेत आणि पुढचा आहे या प्रकरणात कोणते नैतिक मुद्दे आहेत आणि कोणता पर्याय उपलब्ध आहे, हेच आहे ना. केस स्टडी समजले की तुम्हाला ऑलरेडी माहीत असते काय काय लिहायचं, लिहायला वेळ लागला नाही पाहिजे पा. ठीक, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, पुढची केस स्टडी बघू.
ओके, पुढची केस स्टडी काय? मनरेगा किंवा एम जी नरेगा. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी कार्यक्रम म्हणजे एम जी नरेगा किंवा राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना म्हणून जो कार्यक्रम ओळखला जात होता, हा भारतातील एक सामाजिक कल्याण कार्यक्रम आहे ज्याचा संवि उद्देश संविधानातील काम करण्याचा हक्क या तरतुदीची पूर्तता करणे हा आहे. मनरेगा दोन हजार दोन हजार सहा साली ग्रामीण रोजगार क्षेत्रात ग्रामीण विकास मंत्रालयाने सुरू केला. याची माहिती का जस्ट माहिती दिली आहे त्यांनी, है ना, फास्ट वाचायची त्याच्यामुळं. हा कार्यक्रमाचा मुख्य उद्देश असा आहे की ग्रामीण भागातील प्रौढ सदस्यांना जे अकुशल मजुरी करण्यास तयार असतील त्यांना रोजगाराची कायदेशीर हमी द्यावी. प्रत्येक ग्रामीण कुटुंबाला वर्षाला कमाल शंभर दिवस रोजगाराचा अधिकार आहे. योजना अंतर्गत नोंदणी करणाऱ्या प्रत्येक कुटुंबाला जॉब कार्ड दिले जाते. जॉब कार्ड धारक रोजगार मागू शकतो. राज्य सरकारच्या पहिल्या तीस दिवसासाठी किमान वेतनाच्या पंचवीस टक्के भाग प्रमाणे दैनंदिन बेरोजगार भत्ता देईल आणि उर्वरित कालावधीसाठी वेतनाची भरपाई करेल. मनरेगा अंतर्गत कामे ग्रामपंचायतद्वारे केली जातात. ओके, म्हणजे काय काय त्या योजनेमध्ये केलं जातं हे आपल्याला माहिती सांगितली. आता तुमची नियुक्ती जिल्हा प्रभारी प्रशासक, तुम्ही कोण आहात? जिल्हा प्रभारी प्रशासक म्हणून करण्यात आली. तुम्हाला विविध ग्रामपंचायत मार्फत चालवल्या जाणाऱ्या मनरेगा कामावर देखरेख ठेवण्याची जबाबदारी देण्यात आली आहे. तसेच तुम्हाला सर्व मनरेगा कामांना तांत्रिक मंजुरी देण्याचा अधिकार आहे. तुम्ही कोण आहात? जिल्हा प्रश प्रभारी प्रशासक आहे, तुम्ही मंजुरी देऊ शकता. बस, तुम्ही जिल्हा प्रभारी आहात. बस. आता पुढं काय, तुमच्या अधिकार क्षेत्रातील एका पंचायतीमध्ये तुम्हाला असं आढळलं की काही गैरव्यवस्थापन होते. ते कोणतं आहे? प्रत्यक्ष मजुरांना पैसे न देणे, मजुराच्या हजेरीपत्रिकेचे योग्य रीतीने पालन न करणे, केलेले काम व दिलेल्या पैशामध्ये विसंगती असणे, काल्पनिक व्यक्तींना म्हणजे जो व्यक्ती नाही त्याला पैसे देणे, प्रत्यक्ष गरज न तपासता जॉब कार्ड देणे म्हणजे कुणाला बी देणे, निधीचे गैरव्यवस्थापन, निधीचा अपहार करणे किंवा अस्तित्वात नसलेल्या कामासाठी मंजुरी, जे कामच नाही त्याला तुम्ही कामाला मंजुरी देत आहे. मग काय आहे, तुम्ही जिल्हा प्रभारी आहात, आता मग तुम्ही काय करणार? साधा प्रश्न आहे. एक योजना आहे, योजनेमध्ये असा असा घोटाळा होते, तुम्ही काय करणार? या परिस्थितीवर तुमची प्रतिक्रिया काय असेल आणि मनरेगा कार्यक्रमाचे योग्य कार्यान्वयन तुम्ही कसे कराल? म्हणजे तुम्ही काय म्हणाल, गप्प बसाल, पैसे घ्याल, काय कराल नेमकं? <laughs> त्याच्यानंतर वरील मुद्द्यावर उपाय करण्यासाठी तुम्ही कोणती कृती आरंभ कराल आणि संपूर्ण परिस्थिती तुम्ही कसे हाताळाल, असा प्रकारचा प्रश्न आहे हा. साधे आहेत ना, अवघड काहीच नाही, पा दिसायला खूप मोठं दिसतंय ते, प्रश्न एकदम सिंपल आहे है ना. असं वाटतं की की कधी वाचू कधी लिहू, परंतु तुम्ही जर बघितलं तर याच्यापेक्षा काय सोपं असू शकतं. पुढचा पहा, अशोक हा ईशान्येकडील राज्यातील सीमावरील जिल्ह्यामध्ये एका जिल्ह्याचा विभागीय आयुक्त आहे. ओके, कोण आहे? हा जिल्ह्यातील एक आयुक्त आहे. काही वर्षापूर्वी देश शेजारच्या देशामध्ये, शेजारचा है ना, आता इंटरनॅशनल लेवलला गेलं, शेजारच्या देशातील निवडून आलेल्या नागरी सरकारला उलथून सैन्याने तिथे सत्ता घेतली, म्हणजे सत्ता आली तिथं सैन्याची. गेली दोन वर्षे त्या देशात यादवी सदस्य म्हणजे आपला जो म्हणतो ना गृहयुद्ध परिस्थिती निर्माण झाली आहे. परंतु अलीकडे परिस्थिती आणखी गंभीर झाली, कारण बंडखोर गटांनी आपल्या सीमेच्या जवळील काही लोकवस्तीच्या भागावर ताबा मिळवला, काही गटांनी ताबा मिळवला. सैन्य आणि बंडखोर गटामध्ये झालेल्या तीव्र संघर्षामुळे अलीकडच्या काळात नागरी लोकांच्या जीवितहानीत मोठी वाढ झाली, लोक मरू लागले है ना. हा म्हणजे सैन्य आणि गटामध्ये मारामारी होते.
आता मग ही तर घटना घडली, मग काय झालंय? दरम्यान एका रात्री अशोकला सीमेवरील चौकीचे रक्षण करणाऱ्या स्थानिक लोकांकडे माहिती मिळाली की अंदाजे दोनशे ते दोनशे पन्नास लोक, मुख्यतः महिला आणि लहान मुले, आपल्या बाजूला सीमा ओलांडण्याचा प्रयत्न करत आहेत. या गटात सुमारे दहा सैनिक आहेत ज्यांच्याकडे शस्त्र असून ते सैनिकी गणवेशात आहेत आणि तेही सीमा ओलांडू इच्छित आहेत. महिला आणि मुले मदतीसाठी ओरडत आहेत आणि विनवणी करत आहेत. त्यापैकी काही गंभीर जखमी होऊन रक्तस्राव होत असल्याने तातडीच्या वैद्यकीय मदतीची गरज आहे. अशोकने राज्याच्या गृहसचिवाशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु खराब हवामानामुळे दळणवळणाची साधने बिघडल्याने ते संपर्क साधू शकला नाही. साधी गोष्ट आहे, म्हणजे शेजारच्या देशामध्ये बरंच संकट चालू आहे, तिथे सैन्य आणि लोकांमध्ये भांडणं होत आहेत. आता काही लोक म्हणजे दहा सैन्य आणि हे दोनशे ते अडीचशे लोक बॉ म्हणजे बॉर्डर क्रॉस करण्याचा प्रयत्न करत आहेत, त्याच्यामध्ये खूप लोक जखमी आहेत वगैरे आहेत. मग तुम्ही काय कराल, है ना? आणि वरच्या जो काही गृहसचिव आहेत त्याच्याशी संपर्क होत नाही. साधी गोष्ट आहे ना, हे तर आपण कंडिशन ऐकतोच. मग या कंडिशनमध्ये तुम्ही काय करणार? इथं पहा की असं म्हणणार नाही की मी त्यांना येऊच देणार नाही, हा तर उपाय होणारच नाही. एक्स्ट्रीम गोष्टीला बाजूला काढा, ठीक आहे, त्याला काढा, कारण तसं करणं हे मानवतेच्या विरोधात आहे. कारण त्याच्यानंतर भारतीय नैतिकतेच्या दृष्टिकोनातून योग्य नाही. त्याच्यामध्ये आपण म्हणतो ना वसुधैव कुटुंबकम, हे शब्द वापरायचे तुम्हाला तिथं. तशा प्रकारे ती केस स्टडी मजबूत बनते. प्रश्न काय विचारला, या परिस्थितीचा सामना करण्यासाठी अशोककडे कोणते पर्याय उपलब्ध आहेत, है ना? अशोक समोर कोणती नैतिकता आणि कायदेशीर द्विधा निर्माण झालेली आहे? तुमच्या मते या पर्यायापैकी कोणते पर्याय अशोकने स्वीकारणे अधिक योग्य आहे? आणि सध्या स्थितीत गणवेशधारी सैनिकांनी व्यवहार करताना सीमारेषा रक्षण करणाऱ्या पोलिसांनी कोणती अतिरिक्त काळजी घेणे आवश्यक? कारण तेच अपेक्षित आहे ना, त्याच्यामध्ये सैनिक पण यायला लागले, मग तुम्ही कोणती काळजी घेणार? असं नाही की त्यांना आपल्यामध्ये घेणार आणि तुम्ही काहीच काळजी घेणार नाही. तुम्हाला ते विशिष्ट इथं सांगायचं आहे की तुम्ही त्यांना मदत करणार, पण मदत करताना कोणती काळजी घेणार हे या केस स्टडीमध्ये अपेक्षित आहे. ओके, अशा प्रकारच्या ह्या केस स्टडी होत्या पा दोन हजार पंचवीसमध्ये. तुम्ही म्हणसाल सर अवघड होत्या का? <laughs> तर मला तर काही वाटलं नाही बा, तुम्हाला वाटत असेल अवघड आहेत, कारण तुम्ही अभ्यास केला नसेल. कारण हे जे केस स्टडीमध्ये येणारे जे नैतिक दुविधा वगैरे आहेत ना, ते तुम्ही ऑलरेडी अभ्यास केलेला असल्या पाहिजेत. काही मुख्य मुख्य थीम असतात, असं झालं तर तुम्ही काय करणार, या दुविधामध्ये तुम्ही काय करणार, याचा अगोदरच अभ्यास असला पाहिजे. जसं की ते दोनदा प्रश्न आला पाहिजे याच ह्याच्यामध्ये की विकास आणि पर्यावरण दोनदा आलाय ना, त्या दुविधेत तुम्ही काय करणार, आलं का नाही? म्हणजे अशा काही मूलभूत गोष्टी आहेत पण जे ऑलरेडी येतच आहात आणि येणारच पण आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे तुम्ही त्या पद्धतीने अभ्यास करायला पाहिजे. आणि इथिक्सचा पेपर कसा सोपा जातो माहिती आहे का? इथिक्स पेपरला काही जास्त थेरॉटिकल करायची गरज नाही. एकदा तुम्हाला काही गोष्टी समजल्या की नैतिक, उदाहरणार्थ पा कार्यसंस्कृती म्हणजे काय है ना, किंवा ते नैतिक तत्वाचं पालन करणं म्हणजे काय होतं, किंवा नैतिकता म्हणजे काय, किंवा ते प्रश्न आलेले शांत म्हणजे शांती म्हणजे काय, त्याच्यानंतर जो प्रश्न होता पा त्याच्यामध्ये निबंधामध्ये बी जी कीवर्डिंग होती ती इथं पण कीवर्डिंग तुम्हाला पाहायला मिळते है ना. म्हणजे तुम्ही जर विचार केलात ना, जे कीवर्डिंगवर जर तू फोकस केलात, जे आपण शब्द म्हणतो ना, एक एक शब्द, मग शब्द आता वेगवेगळे असू शकतात ते, जसं की करुणा आहे, शांती आहे, दया आहे, है ना. हे सेक्शन एसाठी हे एक वर्डिंग खूप महत्त्वाची ठरते. याच्यावर जर तुमच्याकडे पकड असेल तर ते काही विचारू द्या, कुठले महान विचार विचारू द्या, कुठलाही व्यक्ती विचारू द्या, तुम्हाला ते सोपं जातं. आणि ते तेव्हा सोपं जातं बरं का, तुम्ही विचार केलात आणि स्वतःच्या भाषेमध्ये लिहू शकता.
ते लिहू लिहिण्याचा प्रयत्न करायचा. एक रोज जरी एक कीवर्ड घेतला तर तुमचं ते संपून जातं. चांगल्या प्रकारे त्याच्यामध्ये तुमची एक अंडरस्टँडिंग डेव्हलप झाली तर पेपर लवकर बी होतो, वेळात पण पूर्ण होतो. आणि दुसरा जो सेक्शन आहे त्याच्यामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त नैतिक द्विधावर विचार करायचा आहे आणि कसा समन्वय साधायचा आहे हे तुम्हाला लिहित राहायचे नेहमी. पर्यावरण विकासामध्ये आला तर काय होईल, स्वतःचा विकास किंवा सार्वजनिक विकास याच्यामध्ये कसा होईल असतं ना, म्हणजे सेल्फ इंटरेस्ट आणि सामाजिक इंटरेस्ट तो प्रश्न आहे पा त्याच्यामध्ये आहे ना, तो सुभाषचा काहीतरी आहे किंवा राजेश कोणीतरी आहे ना, त्याच्यामध्ये तो भाग आपल्याला पाहायला मिळतो. तशाच प्रकारचा आहे पा. काही मूलभूत गोष्टी आहेत त्याच्यावरच ते प्रश्न विचारतात. एक समाजाचं हित, तुमचं हित आहे ना, विकास, पर्यावरण आणि काय राष्ट्रीय सुरक्षा आणतील अशा प्रकारचेच आहेत. म्हणजे ऑलरेडी जर थुम तुम्ही जर थीम बाजूला काढलात अभ्यास करण्याच्या आणि त्याच्यावर जर चांगल्या प्रकारे अभ्यास केलात तर पेपर एकदम सोपा आहे. तुमच्या हातातला हा जी एस फोर पेपर आहे आणि त्यातल्या त्यात तुमची जर भाषेवर पकड असेल तर मग बघायचं कारणच नाही. ठीक आहे, हे बी जरूर लक्षात ठेवा, जे विद्यार्थी अभ्यास करतात हा पेपर लिहिण्यासाठी किंवा निबंधाचा पेपर लिहिण्यासाठी भाषेवर पकड महत्त्वाची आहे. मग ती तुमची इंग्रजी असो marathi असो काय प्रॉब्लेम नाही, पण भाषेवर पकड असलीच पाहिजे, कारण तुमच्या शब्दात लिहिता आलं पाहिजे, कारण ते उदाहरणं पण तशा पद्धतीने येतात. ओके, तर थोडक्यात जर सांगितलं जी एस पेपर खूप सोपा आहे. <laughs> आवड जर तुम्हाला वाटत असेल खूप सोपा पेपर आहे, फक्त इथं वेळेचं नियोजन महत्त्वाचं आहे, कारण वाचायला वेळ जातो मग लिहायचं कधी असा होतो है ना. वेळेचे नियोजन करायला शिका है ना, जे जे मूलभूत मूलभूत गोष्टी आहेत त्याच्यावर अभ्यास करायला शिका त्याच्यामध्ये, कारण बरंच काही थेरॉटिकल शिकवलं जाऊ शकतं, त्याचं काही घेणदेण नसतं परीक्षेमध्ये. ठीक आहे, कारण ते ओरिजिनॅलिटी जी असते ना तीच कामाला येते, कारण त्या तीन घंट्यामध्ये तुम्हाला काय सुचतं हे महत्त्वाचं आहे ना. त्यासाठी स्वतः विचार करा, एथिक्स असतो निबंध असतो या पेपरमध्ये, आणि मग जो ऑप्शनल पेपर आहे तुम त्याच्यानुसार पाहूया है ना. त्याच्यानुसार आता आपला जो काही साहित्याचा ऑप्शनल पेपर येईल त्या दिवशी आपण डिस्कस करायचा प्रयत्न करूया. तोपर्यंत मग हे निबंध किंवा एसे कशा प्रकारे लिहिता येईल ह्याच्यावर तुम्ही डिस्कस करा. ओके, करता येईल ना. काय अडचण असेल तर मला तुम्ही कॉल करू शकता, या AnoKhi LiFeमध्ये तुम्ही संपर्क साधू शकता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या, स्वतःवर प्रेम करा. धन्यवाद मित्रांनो.